मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामान अंदाज व्यक्त करत असतो आणि सोबतच थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला सुद्धा आपण या हवामान अंदाजासोबत देत असतो. सविस्तर कृषी सल्ल्यासाठी सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण लाईव्हवर सर्व सल्ला आणि शेतकऱ्यांचे प्रश्नोत्तर सुद्धा घेत असतो. तर या आठवड्याचा हवामान अंदाज जर आपण पाहिला तर एक या पद्धतीचं एक या आठवड्याभरात कुठे कसा पाऊस पडू शकतो याचा अंदाज आहे. आपण जर पाहिलं तर पूर्ण कोकणामध्ये भरपूर पाऊस आहे, मात्र कोकणा व्यतिरिक्त प-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तो पावसाचा सार्वत्रिक जोर कमी होत आहे. मागच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी विखुरलेल्या स्वरूपातला पाऊस पडला, मात्र या आठवड्यामध्ये पावसाचा सार्वत्रिक जोर कमी होत असला तरी एकदम उघाड म्हणून कुठे राहणार नाही. एकदम उघाड आहे, चांगलं ऊन पडलंय दिवसभर असं न राहता आपल्याला, अ, जोर कमी होतोय, आभाळी हवामान कायम राहून तापमान सरासरी एवढं किंवा कमी, अ, राहील. अधूनमधून विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी येत राहतील. एकदम क्लिअर वातावरण, दिवसभर उघाड, अ, कंटिन्यू सगळीकडे उघाड असं न राहता पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपातल्या पावसाच्या सरी येत राहतील. त्यातही प्रमाण जे आहे याचं पूर्व विदर्भामध्ये म्हणजे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती या भागामध्ये थोडंसं डार्क शेड दिसतो, तर इथं थोडंसं पावसाचं प्रमाण जास्त राहील. आणि त्यानंतर मग वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड हा जो सगळा भाग आहे उर्वरित सगळ्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपातल्या पावसाच्या सरी पडत राहतील दिवसभर. या आपण पूर्ण आठवड्यात जर पाहिलं तर कुठेही दिवसभर चालणारा दमदार आणि सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. म्हणजे दिवसभर चालेल बुवा, खूप जोराचा पाऊस पडेल, सार्वत्रिक पडेल, पूर्ण जिल्ह्यात, दोन जिल्ह्यात पडेल असा पाऊस नाही. कुठे पडेल, श्रावण सरी आपण ज्याला म्हणतो तशा सरी थोड्या हलक्या सरी पडू शकतात, मात्र पूर्व विदर्भामध्ये थोडंसं प्रमाण त्याचं जास्त राहू शकतं. आणि, अं, पूर्व विदर्भात प्रमाण जास्त राहील. कुठेच पू-, पूर्व विदर्भामध्ये आठवड्यात कुठंच पाऊस पडणार नाही अशी स्थिती राहणार नाही, म्हणजे कुठं ना कुठं कुठं ना कुठं पाऊस हा पूर्व विदर्भात पडत राहील. तर मंडळी हा आपला या आठवड्याचा अंदाज आहे. मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात पावसाचं प्रमाण कमी होत आहे, विखुरलेल्या स्वरूपाच्या सरी पडताय आहेत, पूर्व विदर्भात या सरींचं प्रमाण जास्त आहे. या पद्धतीनं आपला हा अंदाज आहे. आपण आता, अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनेक दिवसापासनं शेतकरी आपले उत्पादनं ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करण्यासाठी आग्रही होते आणि ज्या ठिकाणी मिळत नाही असे काही जिल्हे आहेत, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे किंवा उत्तर महाराष्ट्र आहे किंवा दक्षिण मराठवाडा आहे, या जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण शिफारस करत असलेले उत्पादनं मिळत नव्हते आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील होतो. पण बऱ्याच ज्या ऑनलाईन विक्री करणाऱ्या कंपन्या आहेत त्या त्यांच्या मनानं त्या उत्पादनाच्या किमती ठेवायचं आग्रह करत होत्या आणि आपल्याला ते मान्य नव्हतं. त्यामुळं ही एक फार्मेशन फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे जी की शेतकऱ्यांनी स्थापन केलेली कंपनी आहे. जवळपास पाचशे त्याचे स-, सभासद आहेत. तर या फार्मेशन फार्मर प्रोड्युसर कंपनीला आपण हे उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध करण्यासाठी रिक्वेस्ट केली, त्यांनी ते उत्पादनं ठेवले आहेत आणि आपण Farmission dot in, F A R M I S S I O N, Farmission dot in या वेबसाईटला जर व्हिजिट दिली किंवा गुगलमध्ये फार्मेशन डॉट इन जर आपण टाकलं आणि सर्च केलं तर तुम्हाला ते उत्पादनं तिथं दिसतील. त्यातलं कोणतं तुम्हाला घ्यायचं आहे, कोणत्या पॅकिंगमध्ये घ्यायचं आहे, अजून त्यात काय ॲड करायचं, त्याचं पेमेंट ऑनलाईन होऊन साधारणतः सात दिवसात, सुट्टीचे दिवस जर व-, आपण वगळले तर सात दिवसामध्ये तुम्हाला घरपोच त्याची डिलिव्हरी मिळेल. ज्या भागामध्ये जसं विदर्भामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये उत्पादनं सगळीकडे मिळतात, थोडंसं शोधावं लागतं. एखादं उत्पादन तिथेही मिळत नसेल, ट्रायकोबूस्ट म्हणा किंवा N P K boost, K boost, P lift असे काही मिळत नसेल तर तिथेही सुद्धा ते घ्यायला हरकत नाही. बाकी उत्पादनं जे आपल्याला दुकानात सगळीकडे विकल्या जातात ते ऑनलाईनमध्ये त्याचं डिलिव्हरी चार्जेस ॲड केल्यामुळं ते महाग दिसतील तुम्हाला एखाद्या वेळेस. त्यामुळे जिथं ज्या भागात उत्पादनं बाजारात उपलब्ध आहे त्यांनी बाजारातून उपलब्ध, अ, म्हणजे ते उत्पादनं खरेदी करावी आणि ज्या जिल्ह्यांमध्ये किंवा ज्या भागामध्ये उत्पादनं बाजारात उपलब्ध नाही त्यांनी ऑनलाईन पद्धतीनं ते घेऊ शकता. त्यानंतर आपण महत्त्वाचा कृषी सल्ल्यामध्ये सोयाबीन पिकाबद्दल जर पाहिलं तर या झिमझिमच्या पावसामुळं सोयाबीनची बऱ्याच ठिकाणी खूप जास्त वाढ झाली. यावर्षी काय झालं, उगवण शक्ती सोयाबीनची चांगली झाली, पाऊस व्यवस्थित पडला, बियाणं सुद्धा चांगलं होतं आणि बऱ्याच ठिकाणी सोयाबीन दाटलं आणि दाटलेलं सोयाबीन हे उंच वाढते, उभाट वाढते, त्यामुळे त्याची उभाट वाढ होते. बहुतांश ठिकाणी सोयाबीनची अतिरिक्त वाढ सध्या दिसत आहे, जास्त वाढ झालेली दिसत आहे. आता वाढ थांबवायची म्हणजे आपल्या, अ, मनात पहिलं उत्पादन येतं ते म्हणजे लिहोसिन, क्लोरोमिकॅट क्लोराईड, आणि दुसरं येतं ते चमत्कार मॅपिकेट क्लोराईड. हे कापसासाठी खूप चांगलं काम करतात, मात्र सोयाबीन, हरभरा या पिकांसाठी याचे पाहिजे तसे परिणाम दिसत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी साठ साठ सत्तर सत्तर मिली प्रतिपंप लिहोसिन फवारून सुद्धा त्याची वाढ थांबली नाही. तर अशा वेळेस तुम्हाला सोयाबीनची वाढ जर थांबवायची असेल तर वेगळ्या पद्धतीने आपण त्याला थांबवू शकतो. त्यासाठी आपलं जे संजीवक आहे झेप, ज्याचा आपण डोस साधारणतः पंधरा मिली प्रति दहा लिटरचा पेट्रोल पंप किंवा पंधरा लिटरच्या साध्या पंपाला सांगतो, तर त्याला पंधराच्या ऐवजी आपण त्याचं प्रमाण वीस मिली केलं आणि बारा एकसष्ट शून्य जे आपण विद्राव्य खत ज्याच्यात फॉस्फरस भरपूर आहे ते शंभरच्या ऐवजी दीडशे ग्रॅम केलं तर तिथं काय होतं की फुलाची संख्या खूप वाढते, फुलगळ कमी होते आणि फुलं जास्त वाढले की आपोआप जे येणारं अन्नद्रव्य आहे ते फूल पोसण्यासाठी, फुलाचं शेंगात रूपांतर करण्यासाठी कन्वर्ट होतं आणि त्याच्यामुळे त्याची कायिक वाढ जी आहे तिला थोडासा ब्रेक लागतो. त्यामुळे ज्या ठिकाणी जास्त वाढ आहे अशा ठिकाणी झेप आणि बारा एकसष्टचा डोस वाढवून द्या. आळीनाशकामध्ये तुम्ही रावडी घेऊ शकता. जर आधी रेज किंवा रावडी घेतला नसेल तर नक्की रावडीच घ्या, खोड अळीच्या नियंत्रणासाठी त्याचा जास्त परिणाम होतो. जर आधी रेज किंवा रावडी घेतलेला असेल मग तुम्ही मस्केट घेऊ शकता किंवा सिंजो सात मिली घेऊ शकता. यापैकी कुठलंही एक आळीनाशक, रावडी, मस्केट, सिंजोपैकी एक, याच्यासोबत सरेंडर चाळीस मिली तुम्ही अवश्य घ्या. सरेंडर हे तुम्हाला दोन तीन पद्धतीनं काम करेल. एक तर ते आळीनाशक म्हणूनही काम करतं. दुसरी गोष्ट, पांढरी माशी, बऱ्याच ठिकाणी येलो मोझॅकचा प्रादुर्भावचे फोटो आम्हाला येत आहेत, त्यामुळे पांढऱ्या माशीला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा येत्या चार तारखेला अमावस्या आहे, त्यात नंतर जर तुमचा पाच, सहा किंवा सातला फवारा होत असेल तर तिथं जर सरेंडर तुम्ही वापरलं तर अळीचे अंडे सुद्धा नियंत्रित होतील. पांढरी माशी, अळीचे अंडे हे सगळं नियंत्रित करण्यासाठी या अळीनाशकासोबत सरेंडर जर घेतलं तर तुमचा तिथं फायदा होईल. आणि संजीवक तुम्हाला झेप बारा एकसष्ट विद्राव्य खत, झेप संजीवक. जर तुम्हाला बुरशीनाशक या फवाऱ्यामध्ये वापरण्याची इच्छा झाली तर तशी फारशी गरज वाटत नाही, पण काही ठिकाणी जास्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये जर असं वाटत असेल तर मग हे पाच पाच उत्पादन जास्त होतात, इथं बारा एकसष्ट झिरो कमी करा आणि त्याच्याऐवजी प्रोपिको वीस मिली किंवा सुखई तीस मिली तिथं आपण घेऊ शकतो. बारा एकसष्ट तिथं जर बुरशीनाशक वापरायचं असेल तर बारा एकसष्ट कमी करून प्रोपिको वीस किंवा सुखई तीस मिली आपण या फवाऱ्यामध्ये टाकू शकतो. पावसामुळे पिवळं पडलेलं सोयाबीन जे आहे ते पाऊस कमी झाल्यानंतर हिरवं होईल, त्यासाठी कुठलाही अतिरिक्त खर्च करण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी काय झालं, पाऊस जास्त पडलाय, चिबाड जमिनी, पानबसन जमिनी आहे, तिथं सोयाबीन थोडंसं पिवळं पडलंय तर त्याला काही करू नका, ते आपोआप हिरवं होईल. पाऊस कमी झाला की लगेच ते हिरवं होऊन जाईल. आणि फारच कमी वाढ जर असेल तर तिथं रिफ्रेश किंवा टॉपअप चाळीस मिली आणि एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम तिथं घेऊ शकता. त्यानंतर हे अत्यंत महत्वाचं आहे, येलो मोझॅक बऱ्याच ठिकाणी जवळपास सगळ्याच जिल्ह्यातल्या कुठून कुठून तरी आम्हाला फोटो आलेले आहेत. पिवळं सोयाबीन पडणं वेगळं आणि येलो मोझॅकचे झाडं असणं वेगळं. हे येलो मोझॅकचं प्रादुर्भावग्रस्त झाड आहे, याच्यावर असे पिवळे पॅचेस, पिवळे चट्टे आहेत, काही हिरवं पान असतं, काही पिवळं पडतं. हे हिरवं पान आहे त्याच्यावर पिवळे डाग पडलेत, हे हिरवं पान आहे त्याच्यावर पिवळे, आणि हे एक झाड आहे, आजूबाजूचे झाडं नाही. आता हे एक झाड, याच्यावर बसणारी पांढरी माशी जी आहे, या झाडावर जी पांढरी माशी बसते आणि रस शोषण करते, ती ज्या ज्या झाडावर बसेल जोपर्यंत ती जगते आणि जेवढ्या झाडावर बसते तेवढ्या झाडाला येलो मोझॅक होतो. येलो मोझॅक का इतक्या झपाट्यानं वाढतो? कारण याच्यावरची माशी बसलेली ज्या झाडावर बसेल त्या झाडामध्ये तो रोग प्रसार पावतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला काय करायचं असेल तर हे पिवळे असे चट्टे पडलेले पिवळे झाडं जे आहेत ते तुम्हाला सतत आठ दहा दिवस उपटत राहावं लागेल. एक दिवस उपटून जमणार नाही, कारण तुम्ही हे पिवळं पडलं याला उपटलं, पण याच्यावर काल परवा तेरवा तीन चार दिवसापूर्वी जी बसलेली माशी ज्या झाडावर बसेल ती उद्या परवा तेरवा पिवळं पडणार आहे. त्यामुळे सतत जर पाच सात दिवस तुम्ही अशी झाडं उपटत राहिले तर आपोआप त्याचं प्रमाण कमी होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पांढरी माशी नियंत्रित करण्यासाठी आपण या फवाऱ्यात घेतलंच आहे बघा, सरेंडर इथं मी सांगितलंच आहे. तर या अशा झालेल्या याच्यामध्ये आपल्याला सरेंडर किंवा पांडा सुपर, सरेंडर मी यासाठी सांगितलं की अमावस्या पण येते चार तारखेला, त्यामुळे ते दोन्ही कामं करेल. तर सरेंडरचा फवारा तुम्ही याच्यावर घेऊ शकता. पांढरी माशी नियंत्रित करणे आणि प्रादुर्भावग्रस्त झाडं उपटून टाकणे हे यात महत्वाचं आहे. आपण बीज प्रक्रिया करायला सांगितलं होतं रिहाशी किंवा रेज किंवा रावडी पण फवारा म्हटलं होतं तणनाशकासोबत किंवा पंचवीस दिवसाला. ज्या शेतकऱ्यांनी या दोन्ही गोष्टी केल्या नाही त्यांनी वीस झाडं उपटून पहा, शेतातले वेगवेगळ्या ठिकाणचे वीस झाडं उपटा आणि त्याला उभं कापा, खोडाला उभं कापा. त्यात तुम्हाला काही झाडांमध्ये आळी दिसू शकते, काही झाडाचं खोड पोखरलेलं दिसू शकते, काही झाडामध्ये आळीची विष्ठा अशी दिसू शकते. दो वीस पैकी दोन पेक्षा जास्त झाडात जर असं आढळलं तर त्या खोडमाशीनं आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली असं समजा. तर किमान इथून पुढे तरी आपल्या ज्या शिफारसी आहेत त्या आपण आम्ही ज्या शिफारसी करतो त्या तुम्ही त्याचा अवलंब करा, नाही तर खोडमाशी चक्रभुंगा उत्पादनामध्ये मोठा तिथे घट करू शकतं. सोयाबीनला शक्यतो फुलं लागल्यानंतर डवरणी शक्यतो टाळायला पाहिजे. त्यानंतर स्पेशली वर्धा, चंद्रपूर, नागपूर जिल्हा आणि वर्ध्याच्या लगतचा अमरावती जिल्हा आणि चंद्रपूर आणि वर्ध्याच्या लगतचा यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी काय झालं, सोयाबीनमध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये अचानक सोयाबीन पिवळं पडलं. या पद्धतीने पिवळं पडून झाडं सुकून गेले आणि तिथं उत्पादनामध्ये खूप मोठं नुकसान झालं. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की पिवळं पडलं म्हणजे येलो मोझॅक आहे, पण तो येलो मोझॅक मागच्या वर्षी नव्हता, तो रोग होता, त्याचं नाव आहे चारकोल रॉट. असं खोड जे आहे ते सडलं होतं, मुळं सडले होते. तर हा चारकोल रॉट नावाचा रोग जो आहे त्याची जी बुरशी आहे जमिनीत सुप्त अवस्थेमध्ये तीन तीन वर्षापर्यंत राहू शकते. मग त्याला जर पोषक वातावरण मिळालं तर परत तो रोग पुन्हा येऊ शकतो. त्यासाठी या जिल्ह्यातल्या आणि त्याच्या जवळपासच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना सोयाबीनला ट्रायकोबूस्ट डीएक्स हे ट्रायकोडर्मा डेक्स्ट्रोज फॉर्म मधलं आहे, अर्धा किलो प्रति एकर रेतीत, मातीत किंवा शेणखतामध्ये मिसळून एका एकरात फेकून द्यायचं. किंवा जमीन जर उघडी असेल तर तुम्ही दाट फवारा जरी दिला ट्रायकोबूस्टचा तरी चालेल. ट्रायकोडर्मा दोन तीन पद्धतीचं असतं. एक वेटेबल पावडर आहे पण त्याचा काउंट कमी असतो, एकरी अडीच तीन किलो वापरावं लागतं, त्याच्याशिवाय त्याचे परिणाम येत नाही आणि स्लो रिझल्ट आहे. ट्रायकोबूस्ट डीएक्स जे आहे बूस्टर कंपनीचं, त्याचं त्याच्यामध्ये ट्रायकोडर्माचं प्रमाण one into ten to eight पर्यंत आहे. त्याचं परिणामकारकता चांगली आहे, लवकर विरघळतं, लवकर लागू होतं आणि त्याचा प्रमाण फक्त अर्धा किलो प्रति एकर आपण वापरलं तरी त्याचे सुंदर रिझल्ट येतात. आता ट्रायकोडर्मा वापरलं, समजा तो चारकोल रॉट त्याला पोषक वातावरण आलं नाही आणि तो पसरत नाही, तर मग आपले चारशे साडेचारशे रुपये विनाकारण खर्च होतात का? नाही होत. तुम्ही ट्रायकोडर्मा वापरलं तर रोगाला जमिनीतल्या इतर बुरशीच्या रोगांसाठी सुद्धा ते काम करतं. ट्रायकोडर्मा हे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणून सुद्धा काही प्रमाणात काम करतं. ट्रायकोडर्मा हे डिकम्पोजर म्हणून सुद्धा काम करतं. त्यामुळं तो केलेला ट्रायकोडर्माचा खर्च आपला वाया जाणार नाही. त्यामुळं या जिल्ह्यातल्या किमान वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि त्याच्या जवळचे जे यवतमाळ आणि अमरावतीचा भाग आहे अशा शेतकऱ्यांनी ट्रायकोबूस्ट डीएक्स अर्धा किलो हे या आठवड्यामध्ये शेतामध्ये रेतीत, मातीत किंवा शेणखतात मिसळून अवश्य फेकून द्या. त्यानंतर बीबीएफ पद्धतीने ज्यांनी पेरणी केल्या त्याचा बघा रिझल्ट पहा, खूप चांगले रिझल्ट आहेत. ज्यांनी नाही केलं त्यांनी ते मुद्दाम पहा. त्यानंतर कापसाबद्दल माहिती जर घ्यायची झाली तर ज्या ठिकाणी कापसाचे झाडं मरतायत अशा ठिकाणी जास्त प्रमाण असेल तर दहा लिटर पाण्यात दोनशे ग्रॅम युरिया, दोनशे ग्रॅम पोटॅश, रायझर शंभर मिली आणि सल्फर डब्ल्यू डी जी शंभर ग्रॅम याचं आळवणी करायची, याचं ड्रेंचिंग करायचं, झाडाच्या बाजूला याचं ड्रेंचिंग करा. कापसावर हे किडे जे पांढरे हे काही जास्त त्याच्याकडे इग्नोर करा, ते काही जास्त नुकसान करत नाही. मात्र वाढ खुंटली असेल सततच्या ढगाळ हवामानामुळं तर प्रकाश संश्लेषण वाढण्यासाठी मिरॅक्लॉन किंवा विपुल तीस मिली किंवा हे जर नाही मिळालं तर रिफ्रेश चाळीस मिली अधिक एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम तुम्ही घेऊ शकता आणि सोबत बेस्ट स्टिकर तिथे घ्या. जर इथे तुम्हाला किडीच्या नियंत्रणासाठी किडीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला याच्यासोबत रेज किंवा रिहांश रिहांश वीस मिली किंवा रेज पंधरा मिली आणि जास्त प्रमाणात मावा जर असेल किंवा तुडतुडा असेल तर आसिफेट तीस ग्रॅम तुम्ही यासोबत घेऊ शकता. कीटकनाशकामध्ये पहिला फवारा असेल किंवा पातं लागला नसेल तर रिहांश वीस मिली घ्या किंवा पातं लागला असेल तर रेज पंधरा मिली घ्या. जास्त मावा तुडतुडा असेल तर त्यात आसिफेट तीस ग्रॅम टाका आणि संजीवकांमध्ये तुम्ही या पद्धतीनं विपुल किंवा मिरॅक्लॉन जर वाढ खुंटली असेल तर किंवा टॉपअप किंवा रिफ्रेश आपण तिथं घेऊ शकतो. कापसाला खतं देताना काही राहिलं असेल, कमी पडलं असेल पहिल्या डोसला तर दुसऱ्या डोस युरियाचा द्या, त्याच्यासोबत ते टाकू शकता.
पहिला डोसच दिला गेला नाही पावसामुळं किंवा कुठल्या कारणामुळं, तर पहिला आणि दुसरा डोस दोन्ही डोस एकत्र करून आता कापसाला द्या. आणि जर ड्रेंचिंग केलं नसेल तर रायझरजी पाच ते दहा किलो देऊ शकता. सल्फा बूस्ट दोन kilo sulphur W D G हे दुसऱ्या डोसमध्ये जर दिलं तर त्याचा चांगला फायदा होतो. कमी वाढ असलेल्या, पिवळे पडलेल्या व अपेक्षित वाढ नसलेल्या कापसाला सर्वांगीण वाढीसाठी, खताच्या उपलब्धतेसाठी, सोबतच पांढऱ्या मुळांच्या विकासासाठी बजेट असल्यास कापसाला आळवणी नक्की करा. जर तुमचं बजेट असेल तर कापसाला आळवणीचा फार फायदा होतो. कशाची आळवणी करायची? प्रतिपंप N P K boost D X पन्नास ग्रॅम हे काय काम करल? नत्र मिळवून द्यायचं काम करल. जमिनीत आहे पण पीक घेऊ शकत नाही असा स्फुरद आणि जमिनीत आहे पण पिकांचे मुळं उचलू शकत नाही असा पालाश आपण अनेक वर्षापासून दिलेला स्फुरद आणि पालाश जमिनीत फिक्स स्वरूपात आहे, त्याला विरघळवून पिकांना पिकांच्या मुळांना देण्यासाठी ते बॅक्टेरिया काम करतात. असं प्रतिपंप पन्नास gram N P K boost D X, Raiser दीडशे मिली आणि एकोणीस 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 दोनशे ग्रॅम प्रतिपंप याची जर आळवणी केली, ड्रिंचिंग केली तर कापसाला याचा खूप चांगला फायदा होतो. आणि हे जर शक्यच नाही झालं तर एकोणीस एकोणीस आणि रिफ्रेशचा फवारा द्या. दादालाड पद्धतीने लागवड केलेल्या आणि चांगली वाढ असलेल्या कापसाला पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या मध्ये ही जी गळफांदी आहे ही एक इंचापासून सिकेटरनं कापायची आहे. आणि जर वाढ कमी असेल तर पाच सात दिवसापर्यंतही ही गळफांदी कापली तर चालते. आणि याच्याबद्दल सविस्तर माहिती आणि गुलाबी बोंडअळीचं संपूर्ण नियंत्रणाची पूर्ण माहिती ही आजच्या लाईव्हमध्ये आपल्याला डिटेल माहिती ही आजच्या लाईव्हमध्ये मिळणार आहे. गळफांदी कशी ओळखायची, कशी कापायची, कधी कापायची, कुठून कापायची, ह्या सगळ्याबद्दल माहिती आणि तसंच गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी काय काय महत्त्वाचं आहे ती सगळी माहिती आज संध्याकाळी सात वाजताच्या लाईव्हमध्ये आपण तिथे घेणार आहोत. तण जर जास्त वाढला असेल तर निवडक तणनाशक आता काही काम करणार नाही, त्याला तुम्ही ग्लायफोसेट फवारू शकता. पण ग्लायफोसेट फवारताना शेतकऱ्यानं मालकानं स्वतः शेतात उभं राहावं, हवा नसताना फवारावं, हूड लावून फक्त तणावर पडेल, पिकावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. पावसाचं प्रमाण जास्त असलेल्या ठिकाणी वापसा लवकर येण्यासाठी सुपर फॉस्फेट एक बॅग आपण शेतामध्ये फेकू शकता. आणि प्री मान्सून कापसावर कापसाच्या आळ्यांच्या नियंत्रणासाठी लाईट ट्रॅपचा वापर आता पातं फुल सुरू झालं की लाईट ट्रॅप तुम्ही तिथं लावून द्या. तूर उडीद मुगामध्ये तूर उडीद मुगाबद्दल आपण जर पाहिलं तर तूर ही साधारणतः एक दीड महिन्यापर्यंत पिवळसर पडते. चुनखडी जमीन जर असेल तर त्याचा झिंक आणि फेरस वीस वीस ग्रॅम आणि एकोणीस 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 पंच्याहत्तर ग्रॅम याचा फवारा द्या. काही ठिकाणी तणनाशकाच्या शॉक लागलेल्या तुरीवर एकोणीस एकोणीस आणि रिफ्रेश याचा फवारा देऊ शकता, नाही तर तुरी आपोआप नंतर तुमच्या सुधरून जातील. फक्त जास्त पाऊस पडला तिथं तूर मरू शकते. बाकी जी मर रोगामुळे तूर मरते, जो फ्युजारियम विल्ट मुळकूच ज्याला आपण म्हणतो, किंवा फांदी मर, फांदीवर डाग पडतात आणि झाडं मरतात, त्याच्या आपल्याला परिणाम दिसतो फुलं लागल्यानंतर, पण त्याची सुरुवात आत्तापासून झालेली असते.
तुरीचं झाड साधारणतः महिना दीड महिन्याचं झाल्यापासून तिचे मूळ कुजण्याचं प्रक्रिया चालू होते आणि ती मूळकूज तो रोग त्याला रोखण्यासाठी सगळ्यात प्रभावी जर काय असेल तर ते आहे ट्रायकोबुस्ट डीएक्स. एकरी अर्धा किलो त्याचं ड्रेंचिंग आत्ताच करा. ज्या ज्या झा ज्या ज्या शेतात उभळते तूर, उधळते, मर लागते अशा शेतकऱ्यांनी ट्रायकोबुस्ट डीएक्सचं ड्रेंचिंग, जमिनीत आता सगळीकडे चांगला ओलावा आहे, या आठ दिवसामध्ये ट्रायकोबुस्ट डीएक्सचं ड्रेंचिंग अवश्य करा. आणि जर तुमचा खर्च करायची तयारी असेल थोडंसं तुरीला तर त्यात सुद्धा तुम्ही एन पी के बूस्ट अर्धा किलो आणि रायझर दीड लिटर एकरी घेऊ शकता. व्हाईट गोल्ड पॅटर्ननुसार तुरीची लागवड केली असेल तर तिथे तुम्ही तुरीचे शेंडे खुडायला हरकत नाही, विरळणी करा. दोन झाडात साधारणतः एक फूट अंतर राहील असे झाडं ठेवायचे आणि जे झाड ठेवलं त्याचा शेंडा खुडायचा. आणि जर पावसाचं वातावरण असेल तर साप किंवा भीमसुपर एखादं बुरशीनाशक त्याच्यावर फवारून द्यायचं. उडीद मुगाला फुलोर अवस्थेमध्ये सरेंडर तीस मिली, झेप पंधरा मिली आणि सल्फर वीस ग्रॅमचा फवारा द्यायचा. तर मंडळी, हे सगळं महत्त्वाचा कृषी सल्ला झाला. आज लाईव्ह मध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा कापसाचा विषय, एकतर गळफांदी कशी कापायची, कशी कधी कापायची दादालाड पद्धतीने उत्पादन वाढण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात गुलाबी बोंडाळी येते. नव्वद टक्के गुलाबी बोंडा बोंडाळीचं नियंत्रण करण्यासाठी कोणत्या गोष्टीचा उपाययोजना आपण केली पाहिजे ते आपण संध्याकाळी सात वाजता पाहूया. धन्यवाद.